आदिवासी, बंजारा आणि धनगरांचं भांडण, तिकडे एस सी एस सी मधलं भांडण. तुम्ही गावागावात भांडले पाहिजे, हे व्यवस्थित प्लॅनिंग आहे. आणि आम्ही पाहतोय ते तुम्ही या सगळ्या याच्यातून तुमचं जे काही महत्वाचं जे काही आम्हाला जायचं असतं दिल्लीला आणि तुम्हाला घेऊन जातं मुंबईला. सरकार फार व्यवस्थित आहे. अहो, ज्या फडणवीसले सरकार पाळणं जमलं, दादाले सकाळी शपथविधी देणं जमलं, ईडीवर सगळ्यावर चौकशी लावणं जमलं, त्या फडणवीसला ओबीसी मराठीचा वाद संपूर्ण जमत नाही. एवढा हलका माणूस आहे का फडणवीस? त्याला सगळं जमतंय, पण ते भांडणातच त्याची मजा आहे. तुम्ही भांडत राहिले पाहिजे. कापसाले भाव नाही मागायचं, आरक्षण मागायचं रे. खबरदार जर कापसाचा भाव मागाल तर, कारण कापसाच्या भावाला पैसे द्यावं लागतं, आरक्षणाला जी आर काढावं लागतं. इतका फरक आहे उसमें. तुमच्या गावात किती नोकरीवर लागले? या गावात किती लागले असेल नोकरीवर? किती लागले माहित आहे का तुम्हाला? किती किती लोकसंख्या आहे? कोण आहे गावचं? कोण आहे? किती जण नोकरीवर लागले? पंधरा जण आतापर्यंत. दहा पंधरा पंच्याहत्तरव्या वर्षापासून, देश स्वातंत्र्य झाल्यापासून पंधराच पोट्टे नोकरीवर लागले. आता इथून पंच्याहत्तर वर्षामध्ये अधिक पंधरा लागल. किती लागत रे? झाले तीस. त्या तीस पोट्टेसाठी केवढा मोठा वादा सुरू आहे. बा बच्चू कडूचा दावा आहे, आरक्षणाचं तुम्ही भांडा, तुमचं तुमचं बरोबर आहे, ठीक आहे, पण बच्चू कडूचा दावा आहे का माझ्या कापसाला जर पंधरा हजार रुपये भाव भेटले, सोयाबीनले जर दहा हजार भेटले, तर अख्खं गाव सुखी करण्याची ताकद शेती प्रश्नामध्ये आहे. अख्खं गाव सुखी होतं. अरे, नौकरी की क्या बात कर रहा है देवेंद्र? तेरे लड़के को भेज दे, दो लाख रुपए महीना देने को तैयार है हम.